मित्रांनो, माणसाला राग का येतो बरं? प्रत्येक माणसाला राग येतो. मग राग आला नाही पाहिजे याच्यासाठी काय केलं पाहिजे? तर प्रत्येक माणसानं मनामध्ये एक इच्छा धरलेल्या असतात, अपेक्षा धरलेल्या असतात, आकांक्षा धरलेल्या असतात. मनामध्ये एक मोह तयार झालेला असतो, मनामध्ये एक लोभ तयार झालेला असतो. मग त्या मनामधील इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, मोह, लोभ जर आपला पूर्ण झाला नाही किंवा मनाच्या विरुद्ध काही गोष्टी घडत चालल्या किंवा आपल्या आवडीनुसार काही गोष्टी जर झाल्या नाही, एखादा व्यक्ती आपल्या आवडीनुसार वागला नाही, एखादा माणसाने त्या आपल्या मनामधील इच्छा पूर्ण केल्या नाहीत, अपेक्षा पूर्ण केल्या नाहीत, मनामध्ये धरलेल्या ज्या आपल्या मोह आहे, लोभ आहे, तो पूर्ण झाला नाही आपला, आणि आवडीनुसार आपल्या काही गोष्टी घडतच नसतील तर आपल्याला राग येत असतो. कारण आपण मनामध्ये धरलेल्या असतात इच्छा, अनेक अशा इच्छा असतात, अनेक अशा अपेक्षा असतात, अनेक अशा आकांक्षा धरलेल्या असतात, अनेक असा लोभ आपल्याला आलेला असतो, मोह आलेला असतो. कारण इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, मोह आणि लोभ याच्यापासून मला काहीतरी फायदा झाला पाहिजे, मला काहीतरी फळ मिळालं पाहिजे, त्याच्यापासून मला काहीतरी लाभ झाला पाहिजे, माझा काहीतरी स्वार्थ झाला पाहिजे, असं आपण मनामध्ये धरलेल्या असतात इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, लोभ. परंतु त्या जर आपल्या मनाच्या विरुद्ध घडायला लागल्या किंवा एखाद्या व्यक्तीने आपल्या आवडीनुसार काम केलं नाही तर आपल्याला राग येत असतो. परंतु याला रागाला जर मावळायचं असेल, रागाला कुठंतरी कमी करायचं असेल तर आपल्याला आपण जे इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, मोह, लोभ धरलेला आहे त्याचा फायदा पाहायचा नाही. ते काम, ती इच्छा, ते माझं कर्तव्य आहे. ते काम मी जे करतो आहे त्याच्यापासून मला काहीतरी मिळालं पाहिजे, हे मनामध्ये मी माझ्या ठाम आहे की त्याच्यापासून मला काहीतरी मिळालं पाहिजे. परंतु हे जे काम करतो आहे मी ते माझं कर्तव्य आहे, ते माझं धर्म आहे, हे म्हणून म्हणून जर आपण काम केलं तर आपल्याला राग येणार नाही. हा माझा धर्मच आहे, हे माझं कामच आहे, हे माझं कर्तव्य आहे, असं म्हणून जर आपण काम करायला सुरुवात केली आणि इच्छा, अपेक्षा, आकांक्षा याचा मोह, लोभ जो आपल्या मनामध्ये आहे याचा आपल्याला फायदा नको आहे. आपण जर याच्यामागं फळ पाहिलं, फळाची अपेक्षा ठेवली तर 100% आपल्याला दुःख येईल, राग येईल. परंतु याच्यापासून जर आपल्याला लिप्त व्हायचं असेल तर हे माझं कर्तव्य आहे, हे माझं कर्म आहे, हे माझा धर्म आहे, ह्या भावनेने जर आपण कर्म करायला सुरुवात केली, कार्य करायला सुरुवात केली तर राग येणार नाही. इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, मोह, लोभ काय येतो? तर मला काहीतरी मिळालं पाहिजे, मला काहीतरी फायदा झाला पाहिजे, हे मनामध्ये तयार होतं. आणि फायदा झाला नाही, आवडीनुसार काही गोष्टी घडल्या नाहीत की राग येतो. परंतु हे माझं कर्मच आहे, हे माझं कर्तव्य आहे, हे माझा धर्म आहे, असं म्हणून जर आपण कार्य केलं तर आपल्याला राग 100% आपला राग क्षमणार.
राग आपला निघून जाणार. राग निघून गेला की मनामध्ये प्रसन्नता तयार होणार, सकारात्मकता तयार होणार. आणि सकारात्मकता तयार झाली की नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे जर आपला प्रवास सुरू झाला तर ते जीवन जगायला एक वेगळीच आनंद आणि वेगळीच ऊर्जा निर्माण होत असते मनामध्ये. म्हणून राग येऊ देऊ नका. इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, मोह, लोभ हा आपल्या दुःखाचं कारण आहे. समूळ दुःखाचं कारण इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, लोभ, मोह आहे. त्याच्यातून अलिप्त व्हायचं असेल तर हे माझं धर्म आहे, हे माझं कर्तव्य आहे, हे माझं कर्म आहे, अशा भावनेने जर केलं तर 100% राग येणार नाही. आणि हे जर मला याच्यापासून काहीतरी स्वार्थ पाहिजे ह्या भावनेने जर केलं तर दुःखच येईल. म्हणून राग जीवनामधून काढून टाका, वगळून टाका. आनंदी जीवन जगायला सुरुवात आपण करूया. Thank you, धन्यवाद.